तीस मार्च एकोणावीसशे नव्वदची ती सायंकाळ. संपूर्ण उल्हासनगर दुःखाच्या डोहात बुडून गेलं होतं. रस्त्यावर घिरट्या घालणाऱ्या पोलीस गाड्यांच्या ताफ्याचे आवाज गगनात घुमत होते, तर दुसरीकडे रिंकू पाटीलचं प्रेत घेऊन ॲम्ब्युलन्स आता चाळीकडे सुसाट वेगाने सुटली होती. थोड्या वेळासाठी संपूर्ण जग शांत झालं होतं, तरी या विकृत घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. नेमकं त्या दिवशी घडलं तरी काय होतं? तीस मार्च एकोणावीसशे नव्वदचा तो दिवस. दहावीच्या बोर्डाचा पेपर म्हणून सगळ्याच विद्यार्थ्यांची लगबग चालू होती. उल्हासनगरमधील प्रतिष्ठित शाळा सेंचुरी रेयान हायस्कूलमध्ये शिकणारे रिंकू पाटील ही विद्यार्थिनी देखील आपले दहावीचे पेपर देण्यासाठी शाळेत दाखल झाली होती.
विद्यार्थ्यांसोबत
पालकांच्या गर्दीने जणू संपूर्ण शाळेचा परिसर फुलून गेला होता. पेपर चालू झाल्यावर विद्यार्थ्यांच्या मनावर थोडं दडपण होतं, पण शेवटचा पेपर म्हणून सगळेच आनंदी होते. आनंदाने पेपर सोडवणारे रिंकू पाटील हिच्या मनात पुसटशी कल्पना देखील नसेल की आपल्यासोबत पुढील काही मिनिटात अघटित घडणार आहे. पण जे घडणार असतं ते घडतंच आणि असंच अघटित घडण्याचं कारण ठरणार होता तो म्हणजे हरीश पटेल. अचानक सगळीकडे गोंगाट चालू झाला होता. हरीश पटेल व त्याचे मित्र धारदार शस्त्र, पेट्रोलचा कॅन व पिस्तूल घेऊन शाळेच्या प्रांगणात दाखल झाली होती. पोलिसांनी त्यांना हटकण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्यावर वार करत रिंकू पाटील ज्या वर्गात पेपर देत होती त्या वर्गाच्या दिशेने ते आता निघून गेले होते.
पाहता
पाहता पाहता सगळीकडे गोंगाट पसरला व क्षणाच्या आत संपूर्ण वर्ग आता रिकामा झाला होता. पण तेथे असलेली एक विद्यार्थिनी मात्र तिला बाहेर पडता आलं नव्हतं, ती होती रिंकू पाटील. दोन मित्रांनी आता दारावर पहारा चढवला व एका मित्राने खिडक्या उघडून दिल्या होत्या. रिंकूच्या मनात आलं होतं की आता काहीतरी विपरीत घडणार आहे. तिने किंचाळायला सुरुवात केली, पण तिच्या मदतीसाठी कोणीही पुढे येणार नव्हतं, कारण हरीशच्या हातातली धारदार शस्त्र बघून सगळ्याच्या मनाचा थरकाप उडाला होता. आणि याच गोष्टीचं औचित्य साधत हरीशने दुसऱ्या मित्राच्या हातातून पेट्रोलचे कॅन घेतली आणि धडाधडा रिंकूच्या अंगावर ओतून दिली. क्षणाचाही विलंब न करता त्याने काडी पेटवली आणि रिंकूच्या अंगावर फेकून दिली. आता बघता बघता रिंकूच्या अंगातून ज्वाला धुमकायला लागल्या होत्या. आजूबाजूची मंडळी फक्त बघ्याची भूमिका घेऊन उभी होती. रिंकूच्या अंगातून निघणारे आगीचे लोट जणू भिकेची याचना करत होते. मला वाचवा असे त्या आगीचे लोट सांगत होते, पण कोणीही पुढे येण्यास तयार होत नव्हते.
पेटता
पेटता रिंकू हरीशला म्हटली की हरीश, तू हे का केलं? तू माझ्या मागावर का होता? आई बाबा म्हणत तिने प्राण सोडला होता. हे बघताच हरीश व त्याचे मित्र आता तिथून पसार झाले होते. आजूबाजूला बघ्याची भूमिका घेणारी मंडळी आता वर्गाच्या आजूबाजूला जमा झाली होती. पण तरी रिंकूच्या आईबाबांच्या कानांवर ही बातमी पडली आणि त्यांचं थोड्या वेळासाठी जग संपलं होतं. पण तिकडे पोटाचा गोळा जळून खाक झाला आहे या गोष्टीनेच त्यांच्या मनाचा थरकाप उडला आणि ते आता जीवाच्या आकांताने शाळेकडे पळत सुटले होते. त्याच वेळात संपूर्ण पोलीस ताफा तेथे आता हजर झाला होता.
रिंकूच्या वडिलांनी पोलिसांना रिंकूला बघण्यासाठी विनंती केली, पण त्यांनी रिंकूच्या वडिलांना जवळ जाऊ दिलं नाही. म्हणून रिंकूच्या वडिलांची कॉलर पकडलीच, पण जमलेल्या जमावाच्या डोळ्यात आता जणू गुन्हेगाराला संपवण्याच्या ज्वाला धडकत होत्या.
त्यांनी पोलिसांनी.
सायंकाळी रिंकूचं प्रेत जेव्हा तिच्या आईबाबांच्या ताब्यात देण्यात आलं तेव्हा जणू संपूर्ण शहर संतप्त झालं होतं. कोणालाही काही कळत नव्हतं, समजत नव्हतं. सगळीकडे फक्त रिंकू पाटीलच्याच बातम्या पसरत होत्या. हे ऐकून सरकारही गडबडलं होतं. न्यायव्यवस्था थोड्या वेळासाठी गोंधळली होती, पार चक्रावून गेली होती, कारण जनतेच्या डोळ्यात आग होती ती फक्त गुन्हेगारांना पकडण्याची. तर रिंकूच्या वडिलांनी तत्कालीन गृहमंत्री अरुण मेहता, मुख्यमंत्री शरद पवार यांना फोन फिरवला आणि आता पुन्हा सरकारी यंत्रणा कामाला लागली होती. थोड्याच दिवसात हरीशच्या दोन मित्रांना पोलिसांनी शोधून काढलं व त्यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. तरी राहून राहून जनतेसमोर प्रश्न उभा राहत होता तो मुख्य आरोपी हरीश पटेल. नेमका हरीश पटेल कुठे गेला, काय करतो याचा कोणालाही थांगपत्ता लागत नव्हता. पण थोड्याच दिवसात त्याची बातमी आली की हरीश पटेलने रेल्वेपुढे स्वतःचं अंग झोकून आत्महत्या केली. यामुळे सगळ्यांच्याच छातीवरचं ओझं आता कमी झालं होतं. तरी पुन्हा एक प्रश्न उठत होता की हरीश पटेलने नेमकं हे जळीत हत्याकांड घडवून का आणलं होतं? याविषयी बऱ्याच गोष्टींना वाचा फुटत होती. सगळीकडे वेगवेगळ्या बातम्याही पसरत होत्या. थोड्याच दिवसात जे वास्तव समोर आलं होतं ते होतं म्हणजे रिंकू आणि हरीशचं प्रेम प्रकरण. रिंकूने त्याच्या प्रेमाला नकार दिला म्हणून हरीशने हे जळीत हत्याकांड घडून आणलं होतं व त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा केलं होतं. अशाही बातम्या तेव्हा येत होत्या. रिंकूच्या प्रकरणावर थोड्याच दिवसात निष्पाप नावाचा सिनेमा देखील प्रदर्शित करण्यात आला. तसं बघायला गेलं तर आजही समाजात अनेक रिंकू पाटील अशा नराधमांना बळी पडत असतात. अशा घटना ऐकल्या की मनाचा पार थरकाप उडतो, कारण काही विकृत बुद्धीच्या माते फिरूंमुळे देशाचं वातावरण आजही ढवळून निघत आहे.